फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत हळदी कुंकू आणि मकर संक्रांतीसाठी अगदी कमी वेळामध्ये होणारं सुंदर आणि आकर्षक असं थाळी डेकोरेशन. तर मी आता एक पूजेची थाळी घेतली आहे आणि या थाळीमध्ये छोटंसं मंगळसूत्र ठेवलं आहे. साईडला दोन कानातले आहेत, मध्ये एक नथ ठेवली आहे आणि या दोन हळदी कुंकवाच्या छोट्या वाट्या आहेत. आणि ही जी ठेवली आहे ती तिळगुळणी भरलेली एक छोटी वाटी. थाळीच्या चारी साईडला चार फुलं ठेवले आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारची फुलं ठेवू शकता. आणि या आहेत पावट्याच्या शेंगा. या पावट्याच्या शेंगांनी मी थाळीला गोल सर्कल करणार आहे. तुम्ही पावट्याच्या शेंगाच्या ऐवजी गाजरसुद्धा ठेवू शकता किंवा भुईमुगाच्या शेंगासुद्धा ठेवू शकता. आणि या थाळी डेकोरेशनला मला फक्त दहा मिनिट लागले आहेत. एकदम सोपं आणि सुटसुटीत असं हे थाळी डेकोरेशन आहे. आपल्या चॅनेलमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन बघायला भेटतील. आणि या आहेत घेवड्याच्या शेंगा. आणि आता मी या घेवड्याच्या शेंगेच्या खाली गाजरचे तुकडे ठेवले आहेत. तर हे बघा, सुंदर असं सुटसुटीत डेकोरेशन.